श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि मंदिरामध्ये होणाऱ्या गर्दीचा फायदा आता चोरटेही घेत आहे. अकोल्याचे ग्रामदैवत श्री राजराजेश्वर मंदिरामध्ये श्रावण महिन्यात भाविकांची प्रचंड गर्दी होते आणि याच गर्दीचा फायदा काही चोरटे घेत असल्याचं दिसून येत आहे. शिवलिंगाला जलाभिषेक करताना होणाऱ्या गर्दीचा फायदा दोन महिलांनी घेतला असून एका वयोवृद्ध महिलेच्या गळ्याची सोन्याची चेन हिसकावून पोबारा केल्याची घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. या दोन्ही महिलांनी या वृद्ध महिलेच्या अंगावर भार टाकला आणि गळ्यातील चेन तोडून पोबारा केला. या घटनेसंदर्भात जुने शहर पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. तर सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून पोलीस आरोपी महिलांचा शोध घेत आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.